नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आचारसंहिता लागण्याच्या अगोदर रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास चिंचवाडी गावचा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार. स्वातंत्र्यपूर्व काळापासून आदिवासी भागातल्या चिंचवाडी गावाला रस्ताच नाही. आदिवासी ग्रामस्थांचा निवडणूक मतदानावर बहिष्कार राहणार, असे गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरखेड येथील माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांनी दिली माहिती. चिंचवाडी गावाला अद्यापही रस्ता नसल्याने वैद्यकीय, शैक्षणिक व मूलभूत सुविधापासून दूर असल्याने सर्व गावच आदिवासी समाजाचे असताना गावाला रस्ताच नसल्यामुळे संपर्कहीन परिस्थिती निर्माण झाल्याने जिल्हा परिषद विभागाकडून रस्ता मंजुरी मिळाली असे सांगण्यात येते. हा रस्ता आचारसंहिता लागण्यापूर्वी करावा, अन्यथा होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत कायम गावकऱ्यांचा बहिष्कार राह राहील अशी तटस्थ भूमिका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांनी निवासस्थानी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पत्रकार परिषदेला माजी आमदार विजयराव खडसे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश चव्हाण, चिंचवाडी येथील गजानन खंदारे, सुरेश खंदारे, पांडुरंग टारपे, हरिदास खंदारे, श्रावण खंदारे, मारुती शेळके, मारुती गवाळे, ज्ञानेश्वर गवाळे, प्रकाश टारपे, रामराव गवाळे, अवधूत खंदारे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. पाहूया माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांची प्रतिक्रिया.
या ठिकाणी आज मोठ्या संख्येनं चिंचवाडी निंगनूर येथील प्रमुख कार्यकर्ते त्यांच्या जो मुख्य रस्ता जो जोडण्यात येतो चिंचवाडी तो निंगनूर या रस्त्याच्या कामासाठी हे आलेले आहेत. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सातत्यानं हे मंडळी सगळी संघर्ष करीत आहे. त्या वाडीतल्या लोकांना जायला रस्ता नाही. मी आता या पावसाळ्यामध्ये दोन वेळा त्या भागामध्ये गेलो होतो. एक दिवस वाडीमध्ये स्वतः त्या ठिकाणी गेलो. माणसाला सुद्धा चालता येत नाही, मोटरसायकल तर फार लांबची गोष्ट आहे. आणि दुःख एवढं वाटते की पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळून झालेत, त्यामुळं लोकांनी अतिशय मागच्या अनेक दिवसापासून संघर्ष केला. एकदा उपोषण केलं, स्थानिक आमदारांनी ते उपोषण सोडलं. त्यांनी सांगितलं की हे लवकर मार्गी लावतो आम्ही आणि त्यांना त्या ठिकाणी उठवलं, परंतु काहीच त्या ठिकाणी जशाला तशीच परिस्थिती आहे. आणि माझ्याकडे सातत्यानं माझ्यावर विश्वास आहे लोकांचा, म्हणून मला वेळोवेळी लोक भेटतात आणि हाच माणूस संघर्ष करू शकते असं त्यांना वाटलं. आणि म्हणून मी त्यांना बोललो, आपण काय केलं पाहिजे? त्यांनी स्वतःहून सांगितलं की साहेब आता कशाचा मतदान करायचं, आम्ही काय म्हणून मतदान करायचं, कारण आमच्या जर पंच्याहत्तर वर्षामध्ये एवढ्या निवडणुका झाल्या, कमीत कमी दहाच्या पेक्षा जास्त पंधरा ते वीस बारा तेरा विधानसभा संपल्या. या पंधरा विधानसभा निवडणुका झाल्या, याच्यामध्ये अद्यापही आम्ही मतदानच करत आलो, जिल्हा परिषदेला मतदानच करत आलो, ग्रामपंचायतला मतदानच करत आलो आणि नुसतं मतदान करायचं का आम्ही? आता आम्ही बहिष्कार टाकतो. आम्ही कुण्या परिस्थितीमध्ये आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता आम्ही मतदान करणार नाही. जर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर जर आमचं त्या ठिकाणी जर काम सुरू झालं, नारळ फोडायची गोष्ट नाही, नारळ तर खूप खेप फोडले त्यांच्या त्या ठिकाणी नेत्यांनी, परंतु प्रत्यक्ष काम सुरू झालं पाहिजे अशी त्यांची भावना आहे. काम हे मंजूर आहे सांगायचं म्हणजे, आणि त्या दृष्टिकोनातून आता एवढे काम मंजूर करून ठेवले, कोट्यावधी रुपयाचे काम मंजूर करून ठेवले, निधीच नाही आणि ठेकेदार म्हणून त्या ठिकाणी काम करत नाही. तर वास्तविक आता काय शासनाने करायचं ते करावं, परंतु हा रस्ता पूर्ण करावा. आचारसंहिता लागायच्या अगोदर चिंचवाडी अप्रोच रस्ता या ठिकाणी पूर्ण कामाला सुरुवात झाली पाहिजे. आणि लवकर लवकर जर झाली नाही तर सगळं गाव मिळून आम्ही त्या ठिकाणी तो जो निंगनूर हायवे आहे तो हायवे चक्का जाम करू आम्ही आणि शासनाला त्या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक जाम करून झळ पोचू. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर काम झाल्याशिवाय ही गावकरी मंडळी स्वस्थ बसणार नाहीत. यांच्यासोबत मी स्वतः माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, आमचे नेते आदरणीय विजयरावजी खडसे साहेब माजी आमदार, रमेशरावजी चव्हाण जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, याशिवाय बहुतांश मंडळी या तालुक्यातली काँग्रेस पक्षाची सगळी ज्येष्ठ मंडळी यांच्या पाठीशी राहणार आहे, याबद्दल काही वाद नाही. एवढंच या ठिकाणी निवेदन करतो. धन्यवाद.
आणि इंगळे साहेबांनी सोडवलं आणि त्यावेळेस त्यांनी म्हणलं आमच्याकडे फंड नाही, आम्ही पंधरा लाख देऊ. त्या पंधरा लाखातून काय होणार त्या रोडचं खडीकरण केलं आणि पुन्हा जशाला तसा आज आमची एवढी बिकट अवस्था आहे. आमच्या इथले जर शेतकऱ्यांनी एक वेळेस पॉयझन घेतलं, त्या शेतकऱ्याला आम्हाला प्रथमोपचार देण्यासाठी दवाखान्यापर्यंत पोहोचवलो नाही, तो शेतकरी तिथे मरण पावला. अशी आमची बिकट अशी अवस्था आहे. आज आमचे शेत बाल लेकरं आहेत ते शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि अशा जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांना पण वेळेवर पोहोचता येत नाही. आमची अशी भयानक परिस्थिती आहे. यामुळं आम्ही आज निर्णय घेतला की कुणालाही बी मतदान करायचं नाही, आमचा रोड झाल्याशिवाय आम्ही.